चौक पूर्ण झाला असता. पण असो, वेळेच्या अभावी आपली ही सभा या ठिकाणी होऊ घातलेली आहे. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरेजी, जिल्हा परिषदचे जिल्हा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मोहन पंचभाई, या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपले जिल्हा परिषदचे माजी सभापती आणि संविधान बचाव समितीचे समन्वयक सन्माननीय चंद्रशेखर टेंभुर्णे, आमचे गुलाब कापसेजी, आदरणीय तानाजी शिंदे, आमचे लोकप्रिय पंचायत समिती सदस्य राजेश बगमारेजी, सुरेश अन्नूरकरजी, सगळेच बसलेली मंडळी, उपस्थित माझ्या माता बहिणी, मनोहर राऊत साहेब, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उत्तम बागडकरजी, सगळीच उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि बालगोपाल. खरं तर सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी भाषण करताना सांगितलं की जे भाजपचे उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी आपलं गाव दत्तक घेतलं होतं. पण दत्तक घेतलं होतं ते जो सिमेंट रस्ता आपला लाखांदूर ते वडसा जो होतो होता, टकवली ते वडसा, त्याचा ठेका त्यांना होता आणि ठेका त्याला गिट्टी मुरुम सगळे रेती न्यायची आहे म्हणून गावाचा सपोर्ट पाहिजे म्हणून दत्तक घेतला. आता दत्तक त्याचं खरं तर गावाने त्याला दत्तक घेतलं होतं, कारण की मुरुम गिट्टी त्यांना इकडूनच घेऊन गेले, त्यांचं भलं झालं, गावाचं भलं नाही झालं. आणि म्हणून त्या दिवशी त्यांना गावातून आपण हाकलून लावलं. त्यांना जैतपूर माहीत नाही, आपला हा पट्टा माहीत नाही की ते म्हणजे खतरनाक आहे. प्रेम केलं तर मोठ्या मनाने करायचं आणि ज्यांना खाजवलं तर त्यांची खाज कशी मिटवायची आपल्या जैतपूरवाल्यांना चांगली माहिती आहे. तर त्याच्यामुळे पण ते स्वतःला मत नाही मागत आहे, ते मत मागतात नरेंद्र मोदीला. आता नरेंद्र मोदीला मत मागतात तर नरेंद्र मोदीला मत कशासाठी करायचं? महागाई वाढवली म्हणून, का शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढवल्या म्हणून, की आमच्या शिकलेल्या मुला मुलींना बेरोजगार केलं म्हणून, या देश विकला म्हणून, कशासाठी नरेंद्र मोदीला मतदान करायचं हा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्याच्यामुळे उमेदवाराला मत नाही पाहिजे, नरेंद्र मोदीला मत मागतात तर त्याची कारणं इतकी सारी आहे. गेल्या दहा वर्षात त्यांनी आपल्या या देशाची बर्बादीशिवाय दुसरा काहीच केलं नाही. काल त्यांनी एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला आणि सांगितलं की हा तर ट्रेलर होता, आता तर पिक्चर बाकी आहे. आता देशच विकल्यानंतर आता पिक्चर बाकी आहे म्हणजे संविधान आपलं वाचलेलं आहे, फक्त संविधान आता संपवायचं आहे, हे नरेंद्र मोदीला म्हणायचं आहे का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट अजून आपल्याला सांगतो की हा नरेंद्र मोदी नावाचा माणूस जो आहे, देशाचा प्रधानमंत्री झालेला, हा एक नंबरचा बनी आहे.
बनिया जसा असतो, हा बनिया काय करतो की आपल्याला दुकानामध्ये सेल चालू करतो, वस्तूची किंमत तेच असते पण वीस ते वीस टक्के पन्नास टक्के याच्यामध्ये ऑफ आहे, म्हणजे स्वस्त भेटणार आहे आणि म्हणून ग्राहक त्याच्या दुकानात जातात. अखेर त्याला त्यांच्या जुना पुराणा सगळं कचरा काडी काढायचा असतो, तोही त्याच्या मागचा उद्देश असतो. आणि म्हणून हे बनियागिरी जी आहे ही सत्तेमध्ये येऊनही नरेंद्र मोदींना आपल्याशी बनियागिरी केली. त्यांनी सांगितलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर विशेष करून शेतकऱ्यांसाठी की शेतीच्या मालाला दीडपट भाव देईल. तर दीडपट भाव देण्याच्या पेक्षा शेतीवर खर्च कसा वाढवता येईल त्याच्यावर त्यांनी प्रयत्न केला. दोन हजार चौदा मध्ये आपल्या डिझेलचा भाव होता पंचावन्न रुपये आणि आता डिझेलचे भाव शंभर पर्यंत पोहोचले. आपण आता जैतपूर असेल की आपल्या या परिसरातली सगळी लोकांना विचारलं तर आपण बैलानं शेती करणारे लोक किती आहेत? बैलानं शेती करणारे संख्या नाहीच्या बरोबर आहे. जवळपास आपण ट्रॅक्टरने शेती करतो, तर ट्रॅक्टरने शेती केली म्हणून आपल्याला डिझेलचा खर्च आला. डिझेलच्या खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे किमतीमध्ये, त्यामुळे आपला तो खर्च वाढला. दुसरा महत्वाचा प्रश्न आहे खत. जे डीएपीची आपल्याला खताची पोतडी ही साडेचारशेला मिळत होती, आता डीएपीची पोतडी आपल्याला ती गेली साडे चौदाशे रुपयापर्यंत. एक एकराचा दीड एकराचा शेतकरी असेल तरी त्याला दोन ते तीन पोतड्या खत लागतेच. आणि औषधीचे भाव वाढवले, बियाणाचे भाव वाढवले, पण धानाचे भाव वाढायला पाहिजे तेवढे वाढवले नाही. उलट धान आपल्याला जेवढ्या कमी दरात विकता येईल या पद्धतीचा प्रयत्न केला. जेव्हा शेतकऱ्यांचा धान निघतो तो धानही घेतला जात नाही आणि मग महिनोलचे आपल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना पैसे मिळतात असं चित्र आपण पाहतोय. आता हे झाल्यानंतर एक ते दीड एकराच्या शेतकऱ्यांना तो दरवर्षी एक लाख रुपये तुमच्याकडून जीएसटी न गोळा करतो. हे खत असेल, डिझेल असेल, तुमचं बियाणं असेल, औषध असेल, एक ते दीड एकराच्या शेतकऱ्याकडून एक लाखाच्या जवळ पैसे जीएसटीच्या माध्यमातून लुटतो. आणि जीएसटीच्या माध्यमातून जे पैसे घेतो त्याला एक लाख रुपये घेतले तर सहा हजार रुपये तुम्हाला दर वर्षाला ते पाठवतात. आपल्या गावामध्ये आपण म्हणतो की मोदीनं मला पैसे पाठवले, हे मोदीनं पैसे नाही पाठवले. मोदीनं काय केलं, तुमच्या खिशातलं एक लाख घेतले, तुम्हाला सहा हजार रुपये दिले आणि तिथं बनियागिरी. नंतर तुमच्या पोराला समजा धंदा करायचा असेल आणि त्यांनी बँकेमध्ये अर्ज केला त्याच्यासाठी आधार कार्ड जोडावं लागते, त्याला इन्कम टॅक्सचा कागद जोडावा लागते आणि कागद जोडावं लागतात. जसं तुमचं आधार कार्ड बँकेमध्ये गेला कर्जासाठी तर तो काय करतो, तो नरेंद्र मोदीला जोडते, नरेंद्र मोदी कलेक्टरला सांगते आणि कलेक्टर सांगतो तहसीलदारला, आणि तहसीलदार तुम्हाला एक पत्र पाठवते की तुम्ही आतापर्यंत मोदीचे पैसे घेतलेत ते सगळेचे सगळे वापस करा, तुम्ही गरीब राहिले नाही, तुम्ही श्रीमंत झाले. आणि मग असे करून तो जप्तीची ऑर्डर तुम्हाला तहसीलदार काढते. म्हणजे एकीकडे पैसे तुम्हाला सहा हजार दिले, सहा हजारही तुम्ही काहीतरी व्यवसाय करायला गेला तुमचा पोरगा तर तोही पैसे वापस घेण्याची व्यवस्था करते. झाला की नाही बनिया? बनियागिरी केली की नाही नरेंद्र मोदीनं? म्हणजे जीएसटीच्या माध्यमातून पैसे वाढवून तुम्हा आम्हाला लुटलं आणि तुमचेच पैसे जास्त घ्यायचे आणि थोडेसे द्यायचे, आणि तुमच्या पोरांनी रोजगार निर्माण करायला गेला, बँकेत लोन केलं घ्यायला गेला की तुम्हाला नोटीस पाठवतो. अशा पद्धतीची बनियागिरी नरेंद्र मोदी सातत्यानं आपल्या देशातल्या जनतेबरोबर आणि शेतकऱ्याबरोबर करत राहिले. जे शेतकऱ्याच्या विरोधात ही भाजप आहे. नरेंद्र मोदींना स्वतः आपल्या शेतकऱ्याला लोकसभेमध्ये आतंकवादी सांगितलं, खालिस्तानी सांगितलं, आपल्याला आंदोलन आंदोलनजीवी म्हणाला. आपल्याबद्दलचा भयानक राग या नरेंद्र मोदी आणि भाजपला आपल्याबद्दलचा आहे. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरतोय. काल मी गडचिरोली जिल्ह्यात होतो, तिथं लोकांनी मानस शंभर टक्के असं केला की कुठल्याही परिस्थितीत नरेंद्र मोदीचं सरकार आता सत्तेतून बाहेर काढणं आणि महागाईपासून आपण कसं वाचू याचा निर्धार आता लोकांनी केलेला आहे. शेतकऱ्यांनी त्याच पद्धतीचा निर्णय केला की नरेंद्र मोदीचं सरकार जिथपर्यंत या देशामध्ये आहे तिथपर्यंत शेतकऱ्यांचं भलं होऊ शकत नाही. तरुणांना सुद्धा आता तो विश्वास निर्माण झाला की नरेंद्र मोदी आहे तिथपर्यंत आम्हाला नोकऱ्या लागू शकत नाही आणि आमचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम या भाजपने आणि नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं. आणि भाजपवाले नरेंद्र मोदीच्या नावाने मत मागतात. गरीबाला सांगतात की आम्ही तुम्हाला फुकट अन्न धान्य देतो, त्या धान्याची किंमत आहे फक्त सातशे रुपये, म्हणजे दीडशे रुपयेचं धान्य आहे. म्हणजे जे तुम्हाला महिन्याचं धान्य मिळते त्याची किंमत आहे दीडशे रुपये. आता दीडशे रुपयाचं धान्य देऊन आता या वर्षीच आपण रोजगार हमीची कामं चालू झाली तर निवडणूक आहे म्हणून, नाहीतर रोजगार हमीची कामं जवळपास यांनी बंद करून टाकलेली होती. एकीकडे रोजगार तुमच्या हातून काढलं आणि एकीकडे दीडशे रुपयाचं धान्य. हे धान्य का देतात? हे धान्य याच्यासाठी देतात की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी या देशामध्ये कोणी उपाशी झोपू नये आणि त्याला दोन टाइमचं खायला मिळालं पाहिजे यासाठी अन्न सुरक्षा कायदा आणला. आणि अन्न सुरक्षा कायद्यामध्ये तुम्हाला तांदूळ, गहू, मातीचं तेल, तुम्हाला डाळ, साखर या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. आता तुम्हाला डाळ, साखर, खायचं तेल, मातीचं तेल भेटते का आपल्या गावाकडे?
त्यांनी हे सगळं बंद करून टाकलं. एकीकडे तांदूळ गहू खाऊन तुम्ही राहा आणि एकीकडे तुमच्या हातातून काम काढून टाकलं. आणि म्हणून अशा पद्धतीचं एकीकडे जिल्हा परिषदच्या शाळा बंद करायला त्या लोकांनी सुरुवात केली. म्हणजे तुम्ही शिक्षणापासून आता संपवा आणि एकीकडे पैसे तुमच्याकडे आले नाही पाहिजे त्याचा त्यांनी बंदोबस्त केला. जे आहेत ते जीएसटीच्या माध्यमातून अदानी अंबानीच्या घरी भरायचा अशा पद्धतीचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. आणि म्हणून महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशामध्ये नरेंद्र मोदीच्या आणि भाजपच्या विरोधात एक लाट आता आपण पाहतोय आणि लोकांनी मानस असा केलेला आहे, कुठल्याही परिस्थितीत या देशामध्ये आता भाजपचं सत्ता नसावी अशा पद्धतीचा लोकांनी मानस बनवला. आणि म्हणून नुसत्या जैतपूरमध्ये तुम्ही भाजप या उमेदवाराला पळवलं असं नाही, अनेक गावामध्ये भाजपचे जिथं आता मी काल गडचिरोलीत गेलो तिथे तीच अवस्था आहे. गडकरीची हालत खराब आहे. नागपूरमध्ये गडकरी निवडणूक हारते आहे अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. स्वतःला विकासाचा महापुरुष सांगणारा हा एक नंबरचा भ्रष्टाचारी माणूस आपण पाहतो की आपल्या इथं जो रस्ता तयार झाला हा आपल्या पैशाचा आहे. डिझेल आणि पेट्रोलमध्ये डॉक्टर मनमोहन आपल्या अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं त्यावेळेस प्रधानमंत्री सडक योजना एक योजना अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी आणली. ती आणली आणि एक रुपया डिझेल आणि पेट्रोलवर घ्यायला सुरुवात केली. ती योजना डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या योजनेपर्यंत चालली. डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी ती योजना चालवली आणि प्रधानमंत्री सडक योजना या देशामध्ये सुरू राहिली. जसं मनमोहन सिंग साहेबांचं सरकार गेलं आणि नरेंद्र मोदीचं सरकार आलं, यांनी अठरा रुपये पर लिटर आपल्याकडून डिझेल आणि पेट्रोलवर घ्यायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम झाला की एक रुपयामध्ये एकोणीस हजार कोटी जमा होत होते, आता अठरा रुपयामध्ये किती पैसे जमा झाले. आणि याचे एस्टिमेट प्रायव्हेट इंजिनियर तयार करतात. एक रुपया खर्च व्हायचा असेल तर हे लोक शंभर रुपये खर्च करतात. त्याचं उदाहरण आहे या गडकरीचं की दिल्लीमध्ये द्वारका ते दिल्ली असा एक रस्ता तयार झाला, त्या रस्त्याला अठरा कोटी पर किलोमीटरला लागत होतं. समजा दोन वर्ष त्याला लेट झालं असेल अठराशे पंचवीस होऊ शकतात, पण यांनी अठरा कोटीच्या जागी पर किलोमीटरवर अडीचशे कोटी रुपये खर्च केले, म्हणजे दोनशे पन्नास कोटी रुपये एका एका किलोमीटरवर खर्च केले. जनतेच्या पैशाची भरमार लूट आणि लूट करून त्याच्यावर टोल लावलं. आता आपल्या या गावाच्या रस्त्यावर टोल त्यांनी लावला, आता टोलची सुरुवात झाली, म्हणजे त्याची सगळी आता झालं त्याला आम्ही विरोध केला होता की आमच्या पैशाने झालेला रस्ता आहे, मग इथं आता टोल कशाला लावता? पण भाजपनी आता एकीकडे डिझेल पेट्रोल मधून तुमच्याकडून पैसे वसूल करायचे आणि एकीकडे टोल मधून पैसे वसूल करायचे, म्हणजे उद्याच्या काळामध्ये तुम्हाला खिशात पैसे घेऊनच चालावं लागणार आहे. अशा पद्धतीची व्यवस्था आहे. याच्यामुळे बसचे रेट पण वाढणार, बसनं जाणाऱ्या लोकांना पण त्याला तिकीटवर जास्त पैसे द्यावे लागतात. अशा पद्धतीची लूट या लोकांनी केलेली आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की काँग्रेसने याच्यामध्ये भूमिका घेतली, इंडिया आघाडीने भूमिका घेतली. राहुल गांधीजी परवा साकोलीला जेव्हा आले त्यांनी ही जी गॅरंटी आहे, आता मोदीची गॅरंटी आणि राहुल गांधीच्या गॅरंटीमध्ये फरक आहे. मोदीची गॅरंटी म्हणजे भ्रष्टाचारी सगळ्या लोकांना गोळा करायचा आणि भ्रष्टाचाऱ्यांचा सरदार बनावा, ही गॅरंटी त्यांची. आता अजित पवारांवर त्यांनी आरोप केले की बहात्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार इरिगेशन विभागामध्ये अजित पवारांनी केला आणि आठ दिवसाच्या नंतर अजित पवार त्यांच्या मशीनमध्ये गेला, वॉशिंग मशीनमध्ये, आणि तो स्वच्छ झाला आणि नवव्या दिवशी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये उपमुख्यमंत्री झाला. एकनाथ शिंदे तसेच असे अनेक भ्रष्टाचारी देशातली लोक आपल्या पार्टीमध्ये जमा करून ज्या पद्धतीनं चंदा दो धंदा लो ही जी काही भूमिका आहे त्या भूमिकेमध्ये त्यांनी भ्रष्टाचाराचा सरदार म्हणून नरेंद्र मोदी समोर आला. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपल्या देशामध्ये आपण पाहिलं की शेतकऱ्यांचं कर्ज माफ यांनी लोकांनी नाही केलं. आमच्या सुशिक्षित बेरोजगारांनी कर्ज घेतलं, त्याचं कर्ज माफ नाही झालं. पण कर्ज कोणाचं माफ झालं? देशाच्या पाचशे मोठ्या उद्योगपतीचं अदानी अंबानीपासून त्यांचं जवळपास साडे सोळा लाख कोटीचं कर्ज या नरेंद्र मोदीने केलं, माफ केलं. म्हणजे नरेंद्र मोदीचं सरकार हम दो हमारे दो, म्हणजे अमित शाह आणि मोदी आणि अदानी अंबानी अशा पद्धतीची त्यांची परिस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण असा निर्णय केला की परवाच्या दिवशी राहुल गांधीजींनी सांगितलं की आमच्या गरीब महिला ज्या आहेत त्याला दरवर्षी एक लाख रुपये आमचं सरकार केंद्रात आल्यानंतर आम्ही देऊ, अशा पद्धतीची गॅरंटी या ठिकाणी दिलेली आहे. शिकलेले मुलं मुली असतील त्यांना दर महिन्याला साडेआठ हजार रुपये दर महिन्याला देण्याचा निर्णय केला गेलेला आहे. त्याचप्रमाणे त्याला व्यवसाय करायचा असेल तर बिनव्याजी पैसे त्याला व्यवसाय करायला सुद्धा देण्याचा या ठिकाणी निर्णय केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला दीडपट, जे स्वामीनाथन समितीची शिफारस होती त्या पद्धतीनं दीडपट भाव देण्याचा निर्णय केला गेलेला आहे. कर्जमुक्तीची भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. सरकार आलं तर शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ केलं जाईल आणि त्यांच्यासाठी कायमस्वरूपी कर्जमाफीचा आयोगाची स्थापना केली.
कारण की जेव्हा जेव्हा दुष्काळ पडेल त्या त्यावेळेस शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्या नुकसानीचं माध्यमातून शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं धोरण जे नियम आहेत ते आयोगाच्या माध्यमातून तपासलं जाईल. आयोगाने शिफारस सरकारला केली तर सरकारला कर्जमाफी करावी लागेल, हे बंधनकारक राहील. अशा पद्धतीचा एक स्वायत्त आयोग त्या ठिकाणी केला जाणार. दुसरं, विमा जे आता आपण पाहतोय की भाजपवाले सांगतात की आम्ही एक रुपयाला विमा केला, हे एक रुपयाचा विमा नाहीये. तुमचा पैसा जो राज्याच्या तिजोरीमध्ये गेला जीएसटीनं, त्या पैशानं यांनी साडेतीन हजार कोटी रुपये नरेंद्र मोदीचे जे विमा कंपनीचे जे मालक आहेत, ते मित्र आहेत, त्या मित्रांना साडेतीन हजार कोटी रुपये या लोकांनी दिलेत राज्याच्या तिजोरीतून. पण यावर्षी दुष्काळ पडून सुद्धा, अवकाळी पाऊस येऊन सुद्धा शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. आणि म्हणून या विमा व्यवस्थेमध्ये दुरुस्ती करण्याचा निर्णय केला गेलेला आहे आणि तीस दिवसाच्या आत शेतकऱ्यांचा विमा मिळाला पाहिजे या पद्धतीचा निर्णय याच्यामध्ये केला गेलेला आहे. दुसरं, आपल्या शेतीमाल म्हणजे हे जे ट्रॅक्टर असेल, मोटार पंप असतील, खत असेल, बियाणं असेल, औषध असेल, याच्यावर अठरा टक्के जीएसटी आहे. अठरा टक्के जीएसटी असताना आता आपल्याला पहिले खताची पोतळी पन्नास किलोची होती, आता पोतळी झाली पंचेचाळीस किलोची. खताचे भाव वाढले, जीएसटी त्याला लागली. म्हणून या सगळ्या शेतीचे जे काही अवजार असतील, खत असतील, बियाणं असतील, याची जीएसटी माफ करण्याचा निर्णय केला गेलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जो लागणारं जे सामान आहे त्या सामानावरची जीएसटी कमी झाली तर आपल्याला त्या किमती एकदम खाली येतील, त्याच्यावरची महागाई एकदम कमी होईल आणि आपोआप शेतकऱ्यांना शेतीच्या व्यवसायामध्ये फायदा होईल, अशा पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. दुसरं, आपण पाहतोय की आपले जे हातावर कमवणारे खाणारे जे गरीब लोक आहेत त्या लोकांना चारशे रुपये रोज त्याला त्याच्या कामातून मिळाले पाहिजे, त्याची रोजगाराची गॅरंटी दिली गेलेली आहे. दुसरं एक पाहतो की मी ज्या गावात जातो, आपल्याला सवय मला आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे, कोणी बिमार माणूस असतो, कोणी काही असतो, पैसे नाही म्हणून तो बिचारा घरातल्या घरात राहतो आणि शेवटच्या वेळेस नेतो, सरळ नेतो आणि आडवा होऊन येतो. आपल्याला आरोग्याचा अधिकार आपल्या मध्यमवर्गीय लोक, गरीब लोक यांच्यासाठी केला गेला आहे आणि या आरोग्याच्या अधिकाराच्या माध्यमातून आपल्या आपल्या लोकांचा जे काही आजार आपल्याला झाले, हार्टचा असेल, कॅन्सरचा असेल, हातपाय तुटले असतील, असे सगळे काही लोक बिमारी येतात, याला जवळपास तीस लाख रुपये सरकार या आपल्या लोकांसाठी खर्च करेल अशा पद्धतीचा एक कायद्यामध्ये सुधारणा करून आरोग्याचा कायदा काँग्रेस पक्ष करेल अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हा कार्ड आपल्यापर्यंत आला असेल, महिलांसाठी आपल्याला तरुणांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्या लोकांसाठी आणि भागीदारी न्याय योजना एक आहे. आपल्या भागामध्ये अतिक्रमण जमिनीचं झुडपी जंगल, आता जयतपूरमध्ये काही झुडपी जंगल नाही, पण जेव्हा आपल्याला घरकुल येते गरीब माणसाला त्यावेळेस आमचा ग्रामसेवक आणि पटवारी म्हणतो की हे झुडपी जंगलात आहे, पट्टा असेल तर घर मिळेल, नाही तर पट्टा नसेल तर घर मिळणार नाही. काही लोकांचं अतिक्रमण असते शेतीमध्ये, त्याच्यामध्ये एक गॅरंटी दिलेली आहे की एक वर्षाच्या आत आपल्याला या सगळ्या जमिनीचे पट्टे आणि शेत जमीन असेल त्याला सातबारा देण्याची भूमिका सुद्धा याच्यामध्ये टाकलेली आहे. मी याच्यासाठी तुम्हाला हे सगळं गॅरंटी दाखवतो आहे. या आखरी आणि विशेष करून जनगणना, जनगणना हा आपल्या सगळ्यांचा कळीचा मुद्दा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र आपल्याला संविधानाच्या सोबत दिला, पण या देशामध्ये आपली जनगणना झाली नाही आणि जनगणना झाली नाही म्हणून कोणाला राहायला घर आहे की नाही, खायला अन्न आहे की नाही, त्याला शिकायचा त्याच्याकडच्या मुलाजवळ व्यवस्था आहे की नाही, शिकल्या तर नोकरी आहे की नाही, ही कुठलीच माहिती सरकारजवळ नाही. आणि म्हणून मग आपण अनेकदा मोर्चे काढले, अनेकदा हे केले. मी विधानसभेचा अध्यक्ष झाल्यानंतर विधानसभेमध्ये आपण ठराव केला आणि तिथूनच ही पूर्ण आग पूर्ण देशामध्ये लागली. राहुल गांधींनी मला विचारलं की नेमकं याच्या मागचा उद्देश काय, मी त्यांना समजावून सांगितलं की जनगणना झाली तर हे जे आपल्यामध्ये जो आता समाज गैरसमज, आमचा धनगर असेल, आमचा ओबीसीचे लोक असतील, आदिवासी असतील, शेड्यूल कास्ट असतील, आमच्या ढिवर समाजाचे असतील, की त्याला भेटते मला भेटत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जेवढ्या मागास जाती आहेत त्या सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका मांडलेली आहे. पण जिथपर्यंत जनगणना होणार नाही तिथपर्यंत हे काही प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून राहुल गांधीजींनी त्या गोष्टीला मान्यता दिली. आमचं सरकार आल्यानंतर, कारण की नरेंद्र मोदीच्या सरकारने जेव्हा मी विधानसभेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस ठराव केला होता, तर नरेंद्र मोदींनी सांगितले की आम्ही जनगणना करणार नाही. याचा अर्थ त्याच्या मनात पाप आहे. जे डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना जी जनगणना झाली त्याची माहिती अजूनपर्यंत प्रकाशित केली नाही. आणि म्हणून राहुल गांधींनी जी भूमिका मांडली, आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे त्यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेच्या आधारावर आपली जनगणना केली जाईल आणि जनगणनेच्या माध्यमातून आपल्या बहुजनांना न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी होणार आहे. जे बाबासाहेब आंबेडकरांना संविधानामध्ये जे अपेक्षित होतं त्याच अपेक्षेप्रमाणे काँग्रेसने जाहीरनामा दिलेला आहे. आणि बीजेपी वाले म्हणतात का हा कागद आहे, मी सांगतो की हा कोरा चेक आहे. हे म्हणतात की कागद आहे, मी सांगतो हा कोरा चेक आहे आपल्या बहुजनांसाठी. हे पहिल्यांदा या पद्धतीचं, म्हणजे आपण गावात आलो तर आमचं मंदिर बांधून द्या, आमचा रस्ता करून द्या.
आमचं बुद्धविहार बांधून द्या आणि मग आम्ही मतं मारतो. आपण हे सगळ्या गोष्टीला कुठं मागं राहिलो नाही. पण मूळ प्रश्न आहे की जिथपर्यंत समाजाच्या उत्थानासाठी ज्या गोष्टी पाहिजेत त्याला कायद्याचं स्वरूप येणं पाहिजे. आज काँग्रेस पक्षाने ते मांडलेलं आहे आणि म्हणून भाजपवाले याला कागद समजत असतील तर त्यांना सांगा, हा कागद नाही आहे, हा आमचा कोरा चेक आहे, याला आम्ही वटवू आणि आम्हाला आमच्यासाठी न्याय मिळवून देऊ आणि आम्ही काँग्रेसलाच मत मारू, अशी भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. एवढंच सांगायला या ठिकाणी आलो. आपले डॉक्टर प्रशांत पडोळे हे काँग्रेसच्या पंजा या चिन्हावर उभे आहेत. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे एक उमेदवार आहेत. त्यांच्या पंजा या चिन्हाला मतदान करून आपण बहुमताने निवडून द्यावं. हे जात पात पक्ष याच्या पलीकडची ही भूमिका आहे आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी या हा कागद आपल्या जवळ आला असेल, आहे का राजेश?
आले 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 आले
आलाय ना? हे सगळ्या घरी पाठवा, वाचा, त्यांना पाच मिनिटं सांगा की याच्यामध्ये काँग्रेसच्या पंजाला मत मारल्यानंतर तुमचे फायदे काय. मोदी सरकारने दहा वर्षामध्ये देशाच्या पाचशे लोकांचा विकास केला, त्यांचे साडे सोळा लाख कोटीचं कर्ज माफ केलं. मला एका भाजपच्या नेत्याने विचारले का टीव्हीवर, त्यांनी म्हणलं की एवढे पैसे कुठून आणणार? मी त्यांना सांगितलं आम्ही दोन लाख कोटी रुपये खर्च करणार आहोत आणि तुम्ही तर साडे सोळा लाख कोटी खर्च केले, आम्हाला वर्षाचे दोन लाख कोटी लागणार आहे. गरिबाचे पैसे गरिबाला भेटेल, शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्याला भेटेल, तुमच्या पोटात कशाला दुखलं पाहिजे? आणि म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी हा कागद आहे, पण आपल्यासाठी हा कोरा चेक आहे, याला वटवलं पाहिजे. एकोणीस तारखेला पंजा या चिन्हाला मतदान करून आपण बहुमताने, मी मगाशी सांगितलं की आमच्या महिलांना माहीत झालं पाहिजे की दर वर्षाला आम्हाला एक लाख रुपये मिळणार. आमच्या तरुणांना जे मुलं मुली शिकलेले आहेत त्यांना माहीत झालं पाहिजे की त्यांना ग्रॅज्युएशन झाल्याबरोबर साडेआठ हजार रुपये त्यांना दर महिन्याला स्टायपंड मिळणार. नोकरीचा वेगळा भाग आहे, जे आपलं आपण पाहतोय की पोलीसची भरती होते, ग्रामसेवकाची होते, पटवाऱ्यांची होते, एक हजार रुपये ऑनलाईन आपण भरतो, तीन हजार जागा असतील तर त्याला तीस लाख अर्ज येतात. आणि या तीस लाख अर्जामध्ये आपण एक गोष्ट पाहतो की आपले पोरं गेलेत परीक्षा द्यायला की ऐन वेळेवर पेपर फुटला आणि मग आपली ती परीक्षा रद्द होते. असं करता करता गेल्या दहा वर्षामध्ये पाच पिढ्या बर्बाद या भाजपने आपल्या तरुणांच्या केलेल्या आहेत. आणि त्यासाठी ही आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भविष्यासाठी काँग्रेस पक्षाने ज्या पद्धतीने ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनांची चर्चा आणि ती न्याय मिळवून घेण्याची व्यवस्था आहे. आणि मला विश्वास आहे की येत्या एकोणीस तारखेला आपण पंजा या चिन्हाला मतदान करून डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा भरपूर मतानं आपण आपल्या या भागातून निवडून पाठवाल असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
जाबे.
जय भारत.
आज या ठिकाणी भाऊंचं मनोगत.
nana patole आगे चलो.